नमस्कार, मी pradnyesh molak म्हणजेच तुमचा saaku या zindagi vasool या सदरामध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मी खरं तर मागील काही दिवसांपासून singapore, malaysia आणि indonesia अशा 3 देशांमध्ये प्रवास करतो आहे आणि फार काही व्हिडिओज बनवलेले नाहीत, परंतु मी singapore मध्ये असताना नेहरूंचा एक व्हिडिओ, नेहरूंच्या पुतळ्याच्या इथून एक व्हिडिओ मी तयार केला आणि तो तुम्ही सर्वांनी पाहिला असेल. आणि त्यानंतर मी आत्ता आहे indonesia मधल्या bali या आयलँडमध्ये. बालीच्या तेगलांग म्हणून नावाचा एक भाग आहे, तिथून मी हा व्हिडिओ करतो आहे आणि हा व्हिडिओ स्पेशली rice fields बघायला मी आलेलो आहे. अर्थात तुम्ही म्हणाल भाताची शेती आपल्या महाराष्ट्रात, कोकणात बऱ्याच ठिकाणी आहे, भारतात आहे, परंतु इथे काय स्पेशल आहे? तर <laughs> स्पेशल सिम्पल आहे की इथे हे लोक टुरिझम मार्केट उभं करतात भाताच्या शेतीसाठी. तुम्ही माझ्या पाठीमागे सगळ्या rice fields पाहू शकता आणि इथे आत येण्यासाठी तब्बल साधारणतः एक 110 ते 115 रुपये आपल्याला खर्च करावे लागतात. आणि इथे फॉरेनर्स, माझ्यासारखे फॉरेनर्स, अर्थात मी सुद्धा इथला एक फॉरेनरच आहे, माझ्यासारखे फॉरेनर्स तिकीट देऊन भाताची शेती बघण्यासाठी किंवा त्याच्यात पाऊलवाट करत जाण्यासाठी निश्चितच उत्साही असतो, म्हणून मी इथे आलेलो आहे. आणि हे सगळं पाहत असताना राहून राहून पुन्हा एकदा महाराष्ट्रातलं किंवा देशातल्या टुरिझमबद्दल जी खंत वाटायची ती वाटतच राहते. परंतु चला ठीक आहे, खंत या विषयावर न बोलता बालीमध्ये अनेक गोष्टी बघण्यासारख्या आहेत, खूप ऑफबीट लोकेशन्स आहेत, परंतु आपली लोकं जेवढी काही भारतातले इथे येतात ते मोस्ट ऑफ the सगळे इंस्टाग्रामचे लोकेशन्स जे आहेत ती पाहायलासाठी येतात आणि ते पाहून तिथे फोटो काढून मग तिथे त्यांचं सगळं bali ट्रिप संपते. परंतु मी थोडंसं लोकलशी बोलतो आहे, डिस्कशन करतो आहे आणि मग काही ना काही जगण्याचा प्रयत्न करतो आहे. परंतु मी आता आज rice fields बघायला आलो आहे. मी नंतर उद्या माउंट बटोर नावाचा एक ट्रेक आहे जो की सकाळी 2 वाजता सुरू होईल, मी तो करणार आहे. साधारणतः 10-11 वाजेपर्यंत सनराईज ट्रेक आहे, त्यामुळे त्याला जाणार आहे. तर मित्रांनो, मी एवढ्यासाठीच व्हिडिओ केला आहे, खूप काही सांगायचं आहे अशातला भाग नाही, परंतु तुम्हाला आत्ता व्हिडिओमध्ये भाताची शेती, स्टेप फार्मिंग दिसत असेल, तिचा तुम्ही आस्वाद घेत असाल. परंतु बालीला येत असताना खूप सारं प्लॅनिंग केलं तर अधिक मजा आणि अधिक जाणून घेता येतं. सुखावती नावाचा एरिया आहे, चांगू नावाचा एरिया जिथे पार्टी जास्त होते, गिलिटी आहे तिथे पण पार्टी जास्त होते, ते एक आयलंड आहे.
नुसा पेनेडा किंवा सनोर किंवा bali zoo, bali birds park अशा विविध लोकेशन्सला इथं व्हिजिट करता येते. आत्ता सूर्यप्रकाश चांगला असल्यामुळे थोडीशी जाहिरात करतो. ही श्रेडेड वुल्फ्स या ब्रँडची कॅप आहे, त्यांचाच टी शर्ट मी घातला आहे आणि त्यांचे शॉर्ट्ससुद्धा मी घातलेले आहेत. श्रेडेड वुल्फ्स हा शैलेश मोळक म्हणजे माझा भाऊ, त्यांनी हा एक ॲथलिजर क्लोथिंग ब्रँड बनवलेला आहे. ही इथली मार्केटिंग गिमिक नाही आहे, परंतु माझ्या सख्ख्या भावाने केलेला हा ब्रँड आहे आणि ते कपडे खूप कम्फर्टेबल हायकिंग आणि ह्या सगळ्यासाठी असतात म्हणून मी ते वापरत असतो आणि तेच आत्ता मी घातलेत. त्यामुळे zindagi vasool करतोय, मजा घेतोय आणि मजा घेत असताना bali एक्सप्लोअर करतोय. परंतु bali एक्सप्लोअर करत असताना खूप साऱ्या गोष्टी नव्याने पाहता येतात. मी मुंडुकला जाणार आहे, मुंडुकला वॉटरफॉल आहे, तेरंगणा नावाचा एक वॉटरफॉल मी पाहिला, नंतर एलिफंटा केव्ज इथे होते ते मी पाहिले. सगळ्याचे फोटोज इथे मी एक एक टाकतोय, त्यामुळे तुम्हाला ती आयडिया येईल. ट्विन लेक्स तिथेसुद्धा मी चाललो आहे. त्यामुळे असे भन्नाट लोकेशन्स या बालीमध्ये तुम्हाला सगळ्यांना पाहता येतात आणि म्हणूनच आयुष्यात एकदा का होईना indonesia ची ट्रिप केली पाहिजे. south east asia म्हणजे दक्षिण किंवा आग्नेय आशिया असं म्हणू शकतो की खूप भन्नाट आहे. शेवटचं टोक आहे, इथून खाली मग न्यू पापा गुएनिया, नंतर ऑस्ट्रेलियाला जाता येतं. आणि जर malaysiaत असाल तुम्ही तर malaysiaमध्येच ब्रुनाई नावाचा एक देश आहे जो की malaysiaला लागूनच सभा आणि सारवाक या ठिकाणी तो आहे. त्यामुळे Singapore, Malaysia, Thailand, Indonesia, Laos, Vietnam, Cambodia असे विविध साऊथ ईस्ट एशियामधले कंट्रीज तुम्ही सगळे पाहू शकता, करू शकता व्हिजिट. त्यासाठी मी तुम्हाला अर्ज करेल. आणि एवढं बोलून हा एक छोटासा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न राईस फील्ड्समधनं मी केला, तो तुम्हाला निश्चित आवडला असेल अशी मी एक शक्यता बाळगतो आणि तुम्ही त्याचा आस्वाद घ्याल व इतर लोकांनाही सांगाल, कारण की हा मराठमोळा व्हिडिओ खास तुमच्यासाठी ziva studios या चॅनलवर मी केलेला आहे. त्यामुळे तुम्ही या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बरेचसे व्हिडिओज इथे मी टाकत असतो. फक्त एवढंच की उशीर होतो, लवकर एडिट करता येत नाही म्हणून टाकता येत नाही, परंतु येस, ऑफबीट लोकेशन्स दाखवण्याचा प्रयत्न असतो. Thank you so much आणि भेटूयात लवकरच. Bye. Like, share and subscribe. Ziva studios, zindagi vasool करत राहा.